चला नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya mission online platform मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. पहा, स्कॉलरशिप इयत्ता चौथी मधील या ठिकाणी 8 नंबरचा गणितचा धडा 1 ते 100 मधील मूळ संयुक्त त्रिकोणी आणि चौरस संख्या या धड्यामधील सर्व स्वाध्यायातील प्रश्न स्पष्टीकरणासहित आपण पाहणार आहोत. संपूर्ण स्पष्टीकरण या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा. या ठिकाणी या अगोदर या चॅनलवर स्कॉलरशिपचे 7 धडे त्यामध्ये सर्व गणिताचे स्पष्टीकरण आपण अपलोड केलेली आहे. चला वेळ न घालवता आपण पुढील प्रश्नाकडे या ठिकाणी वळूया. तत्पूर्वी या ठिकाणी जर तुम्हाला नवोदयची तयारी करत असाल तर या ठिकाणी प्ले स्टोअरला Navodaya mission हे ॲप आहे आपलं, त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमच्या तयारीसाठी खूप महत्वाचं ठरेल. चला आपण तुमचा वेळ न घेता या ठिकाणी धड्याला लागलीच सुरुवात करूया. हे धड्याचं नाव आहे 1 ते 100 मधील मूळ संयुक्त आणि त्रिकोणी संख्या हा स्वाध्याय आणि हे पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीन. ओके, एकूण किती सममूळ संख्या आहेत असा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतो. ओके, तर मूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्येला 1 व 3 संख्या आहे याशिवाय कुठल्याही संख्येने भाग जात नाही त्याला मूळ संख्या आपण म्हणतो. पण इथं विचारलंय एकूण किती सम संख्या मूळ संख्या आहे. तर पहा, मूळ संख्या लिहिताना आपण 2 3 5 7 11 13 17 अशा पद्धतीने आपण मूळ संख्या लिहितो. पण या ठिकाणी सम असं नाव आल्यामुळं एकच अशी मूळ संख्या आहे की जी सम आहे ती म्हणजे 2. म्हणजे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 3, कारण 1 म्हणजे 2च ही एकमेव अशी मूळ संख्या आहे की जी सम आहे. ओके, चला पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 2, 1 ते 50 मधील विषम मूळ संख्यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. तर पहा, हाही प्रश्न या ठिकाणी तुम्हाला थोडासा लक्षात घ्यावा लागणार आहे. इथे काय विचारलंय, 1 ते 50 मधील विषम मूळ संख्यांची बेरीज. आता आपण जर विचार केला तर 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज जर आपण सर्वांनी लक्षात घेतली तर ती येते बघा 328. किती येते? 328. पण इथे एक शब्द टाकलाय की विषम मूळ संख्या, म्हणजे या ठिकाणी विषम मूळ म्हणजे 2 ही सम आहे, म्हणजे हे 2 याच्यातून मायनस करायचे, म्हणजेच या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 326. हा प्रश्न जर व्यवस्थित वाचला तर आपलं या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर येणार आहे, त्यामुळं व्यवस्थित प्रश्न वाचायचा, सोडवायचा. ओके, चला 3 नंबरचा प्रश्न, 1 ते 100 मधील सर्वात लहान विषम मूळ संख्या व सर्वात मोठी विषम संख्या यांचा गुणाकार आपल्याला लिहायचा आहे.
तर लक्षात घ्या, सर्वात लहान विषम मूळ संख्या, सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 2. पण आपल्याला विषम मूळ म्हणते म्हणजे त्यानंतरची पुढची घ्यावं लागणार आहे, त्या पुढे म्हणजे 3, तर 3 घेतले. त्यानंतर सर्वात मोठी विषम संख्या, मग सर्वात मोठी या ठिकाणी सर्वात मोठी विषम संख्या यांचा गुणाकार किती असेल? तर लक्षात घ्या, इकडं सर्वात या ठिकाणी आपल्याला असं विचारलंय की मूळ संख्या म्हणजे आपल्याला मूळ संख्या माहिती आहे आणि सर्वात मोठी विषम संख्या असा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, या प्रश्नामध्ये थोडंसं करेक्शन असायला पाहिजे. ते म्हणजे कसं माहिती का, सर्वात मोठी 2 अंकी विषम संख्या असं या ठिकाणी वाक्य पाहिजे. कसं? 2 अंकी. पण या ठिकाणी असा शब्द आलेला नाही, पण याचा अर्थ तसाच असणार आहे. तर 2 अंकी सर्वात मोठी जर संख्या आहे तर ती असेल आपली 99. आणि या ठिकाणी 99 गुणिले जर 3 केला आपण, 3 9 3 27 1 27 28 आणि 29. तर पहा या ठिकाणी आपलं उत्तर 297 हे आपल्या या ठिकाणी उत्तर येते. तर पहा 297 आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शन मध्ये उत्तर पाहायला मिळेल. आणि जर हा प्रश्न जर तसा नसेल तर लहान व सर्वात मोठी विषम मूळ संख्या असा जर प्रश्न असता तर या ठिकाणी आपल्याला 97 आणि या ठिकाणी गुणिले 3 करावा लागला असतो. 7 त्रिक 21, 7 2 येते, 9 त्रिक 27 आणि 28 29, म्हणजे 291 हे या ठिकाणी उत्तर येऊ शकते. पण या ठिकाणी शक्यतो हेच उत्तर येणार आहे, पण प्रश्नामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, हे लक्षात घ्या. ओके, चला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. पुढीलपैकी कोणती संख्या संयुक्त संख्या आहे? पहा, मूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे काय हे आपल्याला जर लक्षात असेल तर या ठिकाणी नक्कीच तुमच्या लक्षात येईल की 91 ही संयुक्त संख्या आहे, बाकीच्या सर्व मूळ संख्या आहेत. तुमच्यासाठी प्रश्न कमेंटमध्ये करायचा उत्तर याचं. 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या आहे, किती मूळ संख्या आहे कमेंटमध्ये सांगायचं. ओके, चला प्रश्नाचा नंबर टाकून सांगा. चला पुढील प्रश्न आहे 5 नंबरचा. पुढीलपैकी संख्यापैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे? आता चौरस संख्या आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. चौरस संख्या यालाच आपण वर्ग संख्या असं देखील म्हणलं तरी चालते, म्हणजे वर्गच. ओके, तर इथं आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शन मध्ये त्याचं उत्तर दिसतंय, हा आहे 12चा वर्ग. कितीचा वर्ग आहे हा? 12चा 144. वर्ग संख्या म्हणजे काय, चौरस संख्या हे लक्षात घ्यावे. ओके, चला, 1 ते 100 मध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? तर पहा, 1 ते 100 मध्ये या ठिकाणी 25 मूळ संख्या आहेत. आणि तुम्हाला याही अगोदर विचारले 1 ते 50 मध्ये किती मूळ संख्या आहेत ते कमेंट करायचे. ओके, चला नेक्स्ट. आता प्रश्न क्रमांक 7, पुढीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या नाही आणि संयुक्त संख्या नाही असं या ठिकाणी विचारलं. म्हणजे अशी कुठली संख्या आहे की ती मूळही नसते आणि संयुक्तही नसते? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, 1. म्हणजेच एकही संख्या संयुक्तही नसते आणि मूळही नसते, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला, पुढीलपैकी कोणती जोडी जोडमूळ संख्याची जोडी नाही? आता पहा, जोडमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो, कितीचा फरक असतो? दोनचा, त्याला म्हणतो आपण जोडमूळ संख्या. तर पहा, ऑप्शन क्रमांक 2चा जर आपण विचार केला तर हे 15 ही या ठिकाणी संख्या मूळ नाही, म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. ओके, चला पुढील प्रश्न स्क्रीनवर दिसतो तुम्हाला 9 नंबरचा. कोणत्या ही चौरस संख्येच्या एकक स्थानी पुढीलपैकी कोणता अंक निश्चित असू शकत नाही म्हणते नाही. ओके, तर लक्षात घ्या, आपण समजा 2चा वर्ग घेतला, काय 2चा वर्ग आपण 4, 3चा या ठिकाणी 9, नंतर 4चा वर्ग घेतला तर 16 आला, 5चा जर वर्ग पाहिला तर काय 25, 6चा वर्ग आपण घेतला 30, 7चा वर्ग जर पाहिला तर 50, 8चा जर वर्ग पाहिला 8 8 64, 9चा वर्ग काय असेल 81, आणि या ठिकाणी 10चा वर्ग असेल आपला 100. हे लक्षात घ्या. आणि आता निश्चित असू शकत नाही, एकच नाही. आता पहा या ठिकाणी 4 9 6 5. आता पहा 4 6 9 5 या ठिकाणी 1 आहे म्हणजे 1 पण आहे. तर 8 ही संख्या अशी आहे, 8 ही संख्या अशी आहे की जी कोणत्याही चौरस संख्येच्या एकक स्थानी असू शकत नाही. याचाच अर्थ चौरस संख्या म्हणजे तुम्हाला याही अगोदर सांगितलं मी की चौरस संख्या म्हणजे काय असतात, तर त्या असतात स्क्वेअर नंबर, वर्ग संख्या. प्रश्न क्रमांक 10, दोन सहमूळ संख्येच्या सामायिक अवयवाची दुप्पट पुढीलपैकी कोणती आहे? पहा, सहमूळ संख्या म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. पहा, दोन सहमूळ संख्येचा सामायिक अवयव 1 असतो. किती असतो? 1 असतो, हे लक्षात घ्या. आणि ह्या एकची दुप्पट काय असते? 2, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. ओके.
नेक्स्ट 11 नंबरचा प्रश्न, त्रिकोणी व चौरस संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? आता आपल्याला या ठिकाणी चुकीचं विधान निवडायचे, नेमकं कोणतं आहे? तर हा पहिला प्रश्न, पहिला ऑप्शन बघूया. दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार ची निमपट केली असता त्रिकोणी संख्या मिळते. हे विधान अगदी बरोबर आहे, कारण सूत्रच आहे आपलं त्रिकोणी संख्येची क्रमवार संख्येचा गुणाकार भागिले 2, म्हणजे 2 ने भागणे याचा अर्थ त्याची निमपट करणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे विधान बरोबर आहे. 2 दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणले असता चौरस संख्या मिळते, हे पण अगदी बरोबर आहे, कारण त्याच संख्येने त्याच संख्येला गुणल्यावर वर्ग संख्या मिळते आणि सांगितलं तुम्हाला मी वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या असतात. एक ही संख्या त्रिकोणी व चौरस संख्या आहे, हे पण विधान या ठिकाणी अगदी बरोबर आहे. लास्ट, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, हे विधान चुकीचे आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 4. काय येणार ऑप्शन क्रमांक 4. तर हे कसं पाहिजे होतं, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळत नाही, तर त्याला दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार भागिले 2 असं त्याचं सूत्र आहे आणि हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आठव्या धड्यामधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहिले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बेरीज धडा, नववा धडा घेऊन येणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.